वाहतूक शाखेतले अंमलदार हे अ, दिवसभर या कर्तव्यासाठी उभे असतात, तसेच व्ही आय पी मुवमेंट असतात त्यावेळेससुद्धा त्यांना कंटिन्यू रस्त्यावर उभं राहावं लागतं. तर अशा वेळेस अ, त्यांचे पाय दुखणे, कंबर दुखणे किंवा त्यांना जी ओबेसिटी झालेली असते त्याच्यामुळे सुद्धा बरेच अ, त्यांना अ, आजाराचे किंवा अ, हाड दुखणे वगैरे असे अ, तक्रारी येत असतात. तर त्या अनुषंगाने माननीय D C P traffic Shri Matani sir तसेच अ, माननीय पोलीस आयुक्त श्री सिंगल सर यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही आज या ठिकाणी हिलिंग पॉईंट या क्लिनिकचे जे डॉक्टर आहेत हितेश जितानी साहेब यांनी आम्हाला वेळ दिला आणि आमचे जे अंमलदार आहेत आणि अधिकारी आहेत यांना आज या ठिकाणी कॅम्प आम्ही आयोजित केलेला आहे. त्या कॅम्पमध्ये विविध मशीन्स आहेत, त्यानंतर कायरोप्रॅक्टिक साहेब स्वतः आहेत, त्यामुळे बॉडी ॲडजस्टमेंट वगैरे या सगळ्या गोष्टी आम्ही आज या ठिकाणी करत आहोत. माननीय अ, पोलीस उपायुक्त वाहतूक श्री मतानी सर यांनी आज या कार्यक्रमाचं उद्घाटन केलं होतं आणि त्याबद्दल अ, मी डॉक्टर श्री हितेश जतानी यांचा खूप खूप आभारी आहे.
हॅलो, माझं नाव डॉक्टर हितेश जिठाणी आहे आणि माझ्या क्लिनिकचं नाव Healing Point Advance Physiotherapy Chiropractic Clinic आहे. ॲक्च्युली इकडे आम्ही एक सोनेगाव ट्रॅफिक पोलीसमध्ये एक कॅम्प आज आयोजित केलेला होता. इकडे हेड पी आय जे आपले प्रवीण पांडे सर होते, त्यांनी आम्हाला आमंत्रित केलं होतं कॅम्पसाठी. तर त्याचप्रमाणे आम्हाला इकडे कॅम्प आयोजित केलेला आहे आणि म्हणजे त्यांचे वेगवेगळे रिझन्स होते की आपल्याला का बरं कॅम्प आयोजित करायचा आहे आणि जे त्यांचे स्टाफ असतात ते त्यांचं खूप उभं राहणं होते. तर सर त्यांनी आम्हाला एक एक विनंती केली की आपण एक कॅम्प आयोजित करू, त्याच्यात एक लाईक लाईफस्टाईल मॉडिफिकेशन्स, अर्गोनॉमिक्स ते आपण डिस्कस करू की काय करायचं काय नाही करायचं, म्हणजे डे टू डे लाईफमध्ये जे आपण मॉडिफाय करू शकतो त्याच्याबद्दल बोलू. आणि शॉर्टमध्ये म्हणजे कोणाला क ट्रीटमेंट घ्यायची असेल एक शॉर्टमध्ये त्यांना ॲटलिस्ट आपल्याला सांगता येईल येणार की फर्दर प्रोसेस काय राहणार आहे. तर आम्ही इकडे एक कॅम्प आयोजित केलेला आहे, जवळपास एक चाळीस ते प पन्नास अधिकारी होते. तर एक खूप चांगला एक म्हणजे कॅम्प झालेला आहे. आपले नागपूर झोन वन ट्रॅफिक श्री रोहित मोहाते मोहतानी सर पण इकडे उपस्थित होते. त्यांच्या मार्गदर्शनमध्ये आम्ही एक कॅम्प केलेला आहे. तर मी सर्वांचा खूप आभार मानतो. धन्यवाद.